मिळगाव ठाकूरवाडीजवळ कंटेनर दरीत कोसळला, केबिनमध्ये अडकून चालकाचा मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील जुन्या महामार्गाजवळील मिळगाव ठाकूरवाडीजवळ कंटेनर दरीत पडल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कंटेनरच्या केबिनमध्ये अडकल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरूच असून सकाळी पुण्याहून मुंबईकडे जात असताना खोपोली एक्झिटवरून भरधाव वेगात तीव्र उतारावर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कंटेनर समोरील खोल दरीत पलटी झाला. कंटेनरच्या केबिनमध्ये अडकल्याने चालकाच्या छातीला गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच बोरघाट महामार्ग पोलीस केंद्राचे प्रभारी अधिकारी स्वप्नील पाटील, हेल्थ फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर, खोपोली पोलीस, IRB team, Mrityunjay टीमने घटनास्थळी दाखल होत केबिनमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढून मृतदेह खालापूरच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.